बसा मित्रांनो, शांत बसा,
संचालकाचं नाव सांगा, नाव सांगा, नाव सांगा.
शांत बसा मित्रांनो, शांत बसा.
नाव सांगा.
आपण देऊ नाव, आपण आपण देऊ, गांधी साहेबांना नाव देऊ आपण.
इथे विषय नको तो विषय.
झालं? अच्छा, सांगतो नाव. आपले संचालक आहेत,
हो, येऊ दे ना, विषय पूर्ण करा, विषय पूर्ण करा.
बरोबर आहे. त्यांची बहीण रेश्मा ते कामाला वर इकडे अपॉइंट झाले आहेत. त्याचा साहेब याच्यावर आम्हाला चौकशी पाहिजे.
अजून तिसरं.
झालं. आता दुसरा एक विषय घेतो. हे जे सिबिल सिबिल प्रकरण आपण आणले दोन हजार अठरा पासून, याच्यामध्ये सिबिलमुळे आज बँके आपण ते कामगारांची प्रगती झाली का? आज आपण बघितलं की दोन हजार अठरा पासून बँकेची प्रगती होते आणि ते व्हायला पाहिजे, आम्हाला फखर आहे बँकेवर. पण सभासदाची संख्या जी ऐंशी हजार होती आज सत्तर हजारावर आली आहे. ते का आली आहे? हे सिबिलमुळे. हे सिबिलमुळे बँकेचं नुकसान होतोय, सभासदांना नुकसान होतोय, पण एक एजंटचा आणि काही हे रॅकेट चालवणाऱ्या संचालकाचा फायदा झालाय. आणि हे सिबिल प्रकरण, सिबिल हे बंद केला पाहिजे साहेब, रद्द झाला पाहिजे. कारण आपली नोकरदारी बँक आहे, पगारदारी बँक आहे आणि आपण जे लोन आम्हाला देतोय ते सिक्युअर लोन देत आहे. आमचा सर्व तुमच्याकडे आहे आणि तुम्ही जो आमचा लोन देतोय ते आमच्या पगारावर देत आहे. मग ते सिबिल कशाला पाहिजे आम्हाला बँकेला? अशाही दोन हजार अठरा पासून पहिल्याही आपली बँक चालवत होती, प्रॉफिटमध्ये चालवत होती, बरोबर आहे. आणि हे सिबिलमुळे काही एजंटचे फायदे झाले आहेत आणि ते रद्द झाला पाहिजे अशी माझी मागणी आहे साहेब. एक प्रोग्रामिंगचा विषय घेतो. प्रोग्रामिंग जो आपला होता ते पहिला होता डी जी ई सी कंपनीचा होता, D G E C H कंपनीचा होता. तो प्रोग्राम अतिशय चांगला होता. तो बदलून पिनाकस नावाचा एक प्रोग्रामिंग आला आहे. त्याच्यामध्ये दोन त्रुटी आहेत साहेब. आज भरले तर त्याचा इंटरेस्ट हे प्रिंट होत नाही, हे एक आहे. आणि जर कामगार रेग्युलर असताना तो जर लोन काढला जातो तर ते कुठले केसेसमध्ये असे नमूद झाले आहेत की त्याचा इंटरेस्ट पगार जातो, हप्ता जातो, पण त्याचा इंटरेस्ट जात नाही. त्यामध्ये ते कामगाराचा एन पी ए दाखवतोय. आणि दुसरा एक विषय आहे माझा, ते विमा. विमा हा पूर्ण कर्जावर दिला पाहिजे साहेब, कारण S D W M department त्याच्यामध्ये भरपूर मृत्यूदर जास्त आहे आणि ते पूर्ण सोळा लाखाचा विमा आपण जो लोन देतो त्याचा पूर्ण दिला पाहिजे. पण माझी अशी मागणी आहे साहेब, जर आपण कुठला प्रा इन्शुरन्स कंपनीला वीस कोटी रुपयाचा आपण टेंडर देतोय, आणि त्याला दहा कोटीचा फायदा होत असेल तर ही योजना आपली बँक राबवू शकत नाही का सभासदांसाठी? आपल्याकडे तर एवढे पैसे शिल्लक आहेत. आणि जे सभासद जे महिन्याला एक हजार वीस रुपये त्याची जाते शेअर्समध्ये जमा होते, त्यात आपण सहा हजार रुपये वजा केले तर सहा हजार रुपये होणार, त्याला व्याज पण नाही भेटणार साहेब. तर आपण ई एम आयमधून जर अशी तरतूद आली तर ई एम आयमधून आम्हाला टप्प्याटप्प्याने मंथली आपला प्रीमियम जाईल तर सभासदांना पण भारी पडणार नाही आणि ते लोन पण आपल्याला मोठा भेटू शकतो इन्शुरन्स. त्याच्यावर जरा विचार केला पाहिजे साहेब. दुसरा एक आहे सेवानिवृत्त. आपला जेव्हा सेवा कुठला कर्मचारी निवृत्त होतो, आपली एवढी वीस तीस कोटी वार्षिक आपण हे देतो, टॅक्स देतो सरकारला, तर आपला एक सभासदाला सेवानिवृत्त सभासदाला आपण चांगली भेटवस्तू दिली देऊ शकत नाही का साहेब? एक आपण बॅग देतो साहेब, आणि ते बॅगचा काय काही धोरण आहे ते मला आतापर्यंत ते बॅगचा काय धोरण करणार आहे की बाबा सेवानिवृत्त झाला, ही बॅग घे, कपडे भर आणि गावी निघ, हे धोरण आहे का? तीस कोटी आपण टॅक्स भरतोय साहेब. मी तीन एजीएम मध्ये हीच मागणी करतोय, आपला सेवानिवृत्त सभासदांचा जो आहेत ना त्यांना एक गोल्ड कॉईन तरी द्या साहेब, आणि तो दिला पाहिजे साहेब. आमच्या घामाचा पैसे पसीना आमच्या आईबापाने लावलाय ते बँक उभारण्यासाठी, आमचा हक आहे साहेब. आणि जर बँक असा बोलत असेल आमच्याकडे पैसा नाही तर आमचे सभासद बसले आहेत ना, त्यांच्याकडनं घ्या महिन्याला शंभर रुपये देतील, ते हसून केलं देतील साहेब. आणि दुसरा एक आहे साहेब, एक मोठं एक मागणी आहे माझी साहेब. आज आपली बँक सर्व शाखेमध्ये आहे, पण माटुंगा ब्रांच आहे, तिथं माटुंगा वॉर्डमध्ये आपली ब्रांचच नाही साहेब.
सरांना पण थोडा वेळ द्या.
ते माटुंगाचे सर्व सभासदांना एवढा ट्रॅव्हल करून परेल ब्रांचला जावं लागतो साहेब. हे लई त्रास आहे साहेब सभासदांसाठी. तर आपण माटुंगा ब्रांचमध्ये एक ब्रांच उघडायला पाहिजे साहेब वॉर्डमध्ये, अशी माझी मागणी आहे. आपण सर्व माझं ऐकून घेतलं साहेब, त्याबद्दल आपले धन्यवाद. आणि मी नेक्स्ट एजीएममध्ये मला पॉझिटिव्ह रिझल्ट भेटेल असा मला विश्वास आहे. जय भीम, जय महाराष्ट्र, जय माताजी.